पुण्यात गुइनेल बॅरे या सिंड्रोमच्या आजारानं थैमान घातलेलं आहे. किरकिटवाडी नांदेड या भागामध्ये आजाराचा कहर आहे. पालिका आयुक्त राजेंद्र भोसलेंकडून आता पाहणी करण्यात आली आहे. रुग्णांची संख्या 22 वरून थेट 59 इतकी झाली आहे. लाखात एकाला होणारा हा आजार पुण्यामध्ये मात्र वायुवेगानं पसरत असल्याचं दिसतंय. काल परवापर्यंत 22 इतकी रुग्णांची संख्या होती, आता मात्र ही रुग्णसंख्या 59 इतकी झालेली आहे. सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सागर, आपण बघतोय की या आजारानं अक्षरशः थैमान घातलेलं आहे. काल परवापर्यंत 22 इतकी रुग्णसंख्या समोर होती आणि आता मात्र 59 इतकी रुग्णसंख्या झाली आहे.
दिवसेंदिवस जीबी सिंड्रोमचे रुग्ण जे आहेत ते वाढत चाललेले आहेत. 22 वरून 59 झालेले आहेत आणि आयुक्त जे आहेत राजेंद्र भोसले यांनी नांदोशी असेल, त्याचबरोबर किरकिटवाडी असेल या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि हा आजार जो आहे तो दूषित पाण्यामुळे होतोय. त्याचबरोबर अतिरिक्त आयुक्त जे आहेत त्यांच्यासोबत पृथ्वीराज हेही या ठिकाणी पाहणी करताना आपल्याला पाहायला मिळतात. जे हॉटस्पॉट आहेत त्या ठिकाणची पाहणी आयुक्तांकडून केली जाते आणि योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना ज्या आहेत त्या दिल्या जातात, कारण की खडकवासला धरणाच्या जवळ ही सर्व गावं आहेत आणि त्या ठिकाणाहून पूर्ण शहरामध्ये पाणी पुरवठा जो आहे तो होत आहे. त्यामुळं शहरामध्ये रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि पालिकेने सतर्कता म्हणून योग्य खबरदारी जी आहे ती घेतलेली आहे. पुढील काही दिवसामध्ये रुग्ण कमी करण्याचा प्रयत्न आयुक्तांनी महानगरपालिकेचा असेल, त्यामुळे योग्य खबरदारी घेण्यासाठी आजची पाहणी आयुक्तांनी या ठिकाणी केली आहे.
बिलकुल, धन्यवाद सागर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पुण्यामध्ये या सिंड्रोमनं अक्षरशः थैमान घातलेलं आहे. पालिका आयुक्तांकडून आता पाहणी करण्यात येते आहे आणि यावेळेस आपण बघतोय की गुइलेन बेरो सिंड्रोम या आजाराचं हे थैमान 22 रुग्णसंख्या इतकी होती, परंतु आता 59 इतकी रुग्णसंख्या समोर आली आहे. लाखात एका व्यक्तीला होणारा हा आजार मात्र पुण्यात वायुवेगानं पसरत असल्याचं दिसतंय. पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या टॉप 50 मध्ये. पुण्यात दुर्मिळ गुइलेन बॅरे सिंड्रोम आजारानं थैमान घातलं. पुण्यात रुग्णांची संख्या 59 वर पोहोचली आहे. 2 दिवसात ही संख्या दुपटीनं वाढली. 38 पुरुष तर 21 महिलांना जीबी सिंड्रोमची लागण झालेली आहे. 12 रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत, तर पुणे महापालिका आता अलर्ट मोडवर आलेली आहे. गुइलेन बॅरे सिंड्रोमसाठी पुण्यातल्या पाण्याचे स्रोत तपासा असे आदेश पुण्याच्या विभागीय आयुक्तांनी दिलेले आहेत. पुणे शहराच्या ज्या भागामध्ये गुइलेन बॅरे सिंड्रोमचे रुग्ण आढळतात तिथं पिण्याचं स्वच्छ पाणी पुरवण्याचेही निर्देश आयुक्तांनी दिलेले आहेत. मुंबईत आता पेट्रोल आणि डिझेल गाड्यांवर बंदी येण्याची शक्यता आहे. प्रदूषण रोखण्यासाठी डिझेल पेट्रोलवर चालणाऱ्या वाहनांना टप्प्याटप्प्यानं बंदी घालणं शक्य होणार का, अशी विचारणा मुंबई हायकोर्टानं सरकारला केली होती आणि यावर 3 महिन्यांमध्ये अभ्यास गटाकडून अहवाल मिळणार आहे. मुंबई अहमदाबाद मार्गावर आता बुलेटच्या जागी वंदे भारत धावणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे बुलेटच्या जागी लवकरच प्रवाशांना या मार्गावरून वंदे भारत ट्रेननं प्रवास करता येणार आहे.
कोकण रेल्वेवरील चिपळूण स्थानकावर पॅसेंजर लूप लाईन 3 कार्यान्वित करण्यासाठी शुक्रवारी नॉन इंटरलॉकिंग ब्लॉक घेण्यात येणार आहे आणि त्यामुळे रेल्वे गाड्याच्या वेळापत्रकावर परिणाम होणार आहे. तसंच कोकणवासियांच्या प्रवासाचं वेळापत्रक कोलमडण्याचीही शक्यता आहे. मध्य रेल्वेनं रोहा स्थानकावर 5 मेल एक्सप्रेस गाड्यांना थांबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. 25 जानेवारीपासून याबाबतची अंमलबजावणी सुरू होणार असल्यामुळे कोकणातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. अटल सेतूवरून प्रवास करणाऱ्या प्रवासी वाहन चालकांसाठी सेतूच्या शेवटी जासई इथं फूड प्लाझा आणि पेट्रोल पंपाची सुविधा लवकरच उपलब्ध होणार आहे आणि याबाबतचा निर्णय मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं घेतलेला आहे. त्या दृष्टीनं प्रक्रिया सुरू असून येत्या काही महिन्यांमध्ये ही सुविधा कार्यान्वित होणार आहे. राज्यात नवे जिल्हे करण्याचा कोणताही प्रस्ताव सरकारकडे नाही अशी माहिती चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली. तर पुढील जनगणनेनंतरच नव्या जिल्ह्यांचा निर्णय घेण्यात येईल, तोपर्यंत काही ठिकाणी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय स्थापन करण्याची शक्यता आहे असंही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे.
त्या नवीन जिल्हे करण्याचा कुठलाही प्रस्ताव शासनाकडे नाही. 2027चं सेन्सस आल्यानंतर काही प्रस्ताव येऊ शकतात, पण महसूल विभागाकडे एक प्रस्ताव सुरू आहे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय वाढवण्याचे. त्यातून मग जिल्हाधिकाऱ्याचा भार कमी होऊन 2 ॲडिशनल कलेक्टर जर नागपूरला झाले तर मोठा लोड कमी होईल. 4 तालुके 5 तालुके तिकडं, या ॲडिशनल कलेक्टरला 5 तालुके, त्यानंतर कलेक्टर, ॲडिशनल कलेक्टर आणि त्याची आस्थापना मात्र 100 दिवसाच्या आत करण्याचा आमची योजना आहे.
तर वळूया पुढील बातमीकडे. अदानींसंदर्भात एक मोठी बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारनं अदानींना जणू भूखंड आंदण देण्याचा धडाकाच लावला, कारण आता अदानी समूहाला राज्य सरकारनं मुलुंडमधल्या मिठागराची सुमारे 58 एकर जागाही दिली. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याच्या आदल्याच दिवशी हा करार करण्यात आलेला आहे. माहिती अधिकाराखाली हे आता उघडकीस आलंय. धारावी पुनर्वसनासाठी दिलेल्या या जागेसाठी अदानी समूहानं केंद्र सरकारला 319 कोटी रुपये दिले आणि त्यामुळे धारावीकर आता मुलुंडवासियांचे शेजारी होणार आहेत. तर मुंबईच्या कुर्ल्यामध्ये अदानी समूहाच्या विरोधात काँग्रेसनं आंदोलन केलं. मदर डेअरीची जागा अदानी समूहाला दिल्यामुळे काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले. आंदोलनादरम्यान पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये झटापट झाल्याचंही पाहायला मिळालं. तर या झटापटीमध्ये काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांच्या पायाला दुखापत झाली आहे.
फक्त अदानीसाठी, म्हणजे जनभावना गेली, आपण दिलेले शब्द गेले. बघा ना, तुम्ही मागे कॅमेरा दाखवा, किती पोलीसवाले आमच्यावर धक्काबुक्की करायला आणि आम्हाला आता ठिकाणी थांबवण्यासाठी थांबलेले आहेत. खरं आमचं म्हणणं आहे, काम बंद करा. आणि ज्यांना नोकरी दिली आहे, लोक भेटायसाठी म्हणतात आम्हाला जाऊ दे आतमध्ये, इथले स्थानिक त्यांना जाऊ पण देत नाहीत. ही काय परंपरा झाली? बसतो आम्ही आता. आम्ही महात्मा गांधीजींचे फॉलोअर आहेत, अहिंसेच्या आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करतो, पण आम्हाला जाऊ देत नाहीत, बोलत पण नाहीत आमच्याशी. काय केलंय आम्ही? काय मागणी करतोय आम्ही? ही जमीन कुर्लाकरांची, कुर्लाकरांना मिळाली पाहिजे, इथे बॉटनिकल गार्डन झालं पाहिजे. आणि हे आम्ही नाही बोललेलं, मुख्यमंत्र्यांनी आधीच्या वचन दिलं होतं की GR रद्द करणार, मग का नाही केला? जमिनी सरकार आहे, जमिनी कुर्लाकरांची, मुंबईकरांची, ती मुंबईकरांना मिळाली पाहिजे, कुर्लाकरांना मिळाली पाहिजे. आमचं आंदोलन चालू राहणार.
पाहूया तर टॉप 50 बातम्या. ठाण्याच्या कोपरीमध्ये बर्ड फ्लूनं शिरकाव केलाय. कोपरीमध्ये आता चिकन मटन विक्री 5 फेब्रुवारीपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश काढण्यात आले आहेत. रायगडच्या चिरनेर गावात बर्ड फ्लूचं थैमान पाहायला मिळत आहे. खबरदारीचा उपाय म्हणून आतापर्यंत 1237 कोंबड्यांची शास्त्रीय पद्धतीनं विल्हेवाट लावण्यात आलेली आहे. 177 अंडी आणि 270 किलोग्राम खाद्यही नष्ट करण्यात आलेलं आहे. उरण तालुक्यातल्या चिरनेर गावामध्ये घरगुती कोंबड्यांनाही आता बर्ड फ्लूची लागण झाल्याचं इथं सांगण्यात आलं आहे. अयोध्येतील राम मंदिराच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून नेवासा तालुक्यामध्ये 1000 किलो रांगोळीतून राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. रांगोळी कलाकार सचिन महाराज पटुळे आणि आकाश महाराज केथा यांनी आपल्या कलेतून ही सुंदर रांगोळी साकारली आहे. ही रांगोळी पाहायला भाविकांनीही गर्दी केली आहे. टीम इंडियाचे स्टार क्रिकेटर्स रणजीत मात्र फ्लॉप झालेले आहेत. रणजी स्पर्धा खेळायला उतरलेला रोहित शर्मा सपशेल अपयशी ठरल्याचं दिसतंय. जम्मू काश्मीर विरुद्ध मॅचमध्ये रोहित शर्मा फक्त 3 रन्सवर पॅव्हेलियनमध्ये परतला आहे. कोलकात्यातील ईडन गार्डनच्या मैदानामध्ये रंगलेल्या पहिल्या T20 सामन्यात भारतीय संघानं 7 गडी आणि 43 चेंडू राखून दणक्यात विजय मिळवला. टॉस गमावल्यावर पहिल्यांदा बॅटिंग करताना इंग्लंडच्या संघानं निर्धारित 20 षटकामध्ये सर्वबाद 132 धावा करत टीम इंडियासमोर 133 धावांचं टार्गेट सेट केलं होतं. ज्या खेळपट्टीवर इंग्लंडचा संपूर्ण संघ 132 धावांमध्ये ऑल आउट झाला, त्याच खेळपट्टीवर एकट्या अभिषेक शर्मानं 34 चेंडूंमध्ये 79 धावांचा तडाखा दिलेला आहे, ज्यामुळे भारतानं पहिल्या T20 सामन्यात इंग्लंडला 7 गड्यांनी नमवत 5 सामन्यांच्या मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली. धाराशिव जिल्हा प्रशासनाच्या अहवालानंतर अतिवृष्टी अनुदान 2024च्या पहिल्या टप्प्यातील 1,80,000 शेतकऱ्यांना मंजूर झाले होते आणि त्यासाठी 221 कोटी 81 लाख निधीची गरज होती. अखेर हे अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे.
नेरूळ येथील DY Patil स्टेडियममध्ये संपन्न झालेल्या कोल्ड प्ले या आंतरराष्ट्रीय स्तरावरील संगीत कार्यक्रमानंतर नवी मुंबई मनपातर्फे विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. कार्यक्रमाच्या 4 दिवसामध्ये तब्बल 82 टन कचरा स्टेडियम परिसर आणि नेरूळ विभागातून संकलित करण्यात आलेला आहे. वळूया पुढील बातमीकडे. बागेश्वर बाबा आणि मॉडेल साध्वी लग्न करणार आहे हे ऐकून तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसला असेल. मात्र सोशल मीडियावर केलेला हा दावा खरा आहे का? खरंच हे दोघे लग्न करणार आहेत का? याची मग आम्ही पडताळणी केली, त्यावेळेस काय सत्य समोर आलं पाहूया.
इनके नाम में 420 है। इन्होंने विचित्र का कमेंट किया है, गुरुजी मैं आपसे शादी के लिए अर्जी लगाई थी, आपने सपने में बालाजी आए थे, तो क्या पक्का समझे?
ऐकलं, बागेश्वर बाबाला कुणीतरी लग्नासाठी प्रपोज केलंय आणि हे प्रपोज महाकुंभात चर्चेत आलेल्या हर्षा रिछारियानं केल्याचा दावा केलाय. पण खरंच हे दोघं लग्न करणार आहेत का? मॉडेल साध्वी बागेश्वर बाबाशी लग्न करणार. महाकुंभातल्या मॉडेल साध्वीचं बागेश्वरला प्रपोज. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? बागेश्वर बाबा आणि महाकुंभात चर्चेत आलेली सुंदर मॉडेल हर्षा रिछारिया लग्न करणार आहेत. दोघं आता लग्न करणार असल्याचा व्हिडिओ व्हायरल करण्यात आलाय. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये बाबा बागेश्वर काहीसे वैतागलेले पाहायला मिळत आहेत. त्यांच्या हातात मोबाईल आहे आणि ते बागेश्वर धामच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर कमेंट वाचत असल्याचं सांगण्यात येत आहे.
इनके नाम में 420 है। इन्होंने विचित्र का कमेंट किया है, गुरुजी मैं आपसे शादी के लिए अर्जी लगाई थी, आपने सपने में बालाजी आए थे, तो क्या पक्का समझे?
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं आम्ही याची पडताळणी केली. खरंच बागेश्वर बाबा आणि हर्षा रिछारिया लग्न करणार आहेत का, की ही अफवा आहे? सध्या सोशल मीडियावरही अनेक जण हाच प्रश्न विचारतायत. त्यामुळे याचं सत्य शोधून काढण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी केली. त्यावेळी आम्हाला यात आणखी काही व्हिडिओ सापडले. या पूर्ण व्हिडिओत बागेश्वर बाबा काय म्हणतायत ऐका.
बिल्कुल पक्का ना समझे बहन जी, राखी रख लेना, रक्षाबंधन पे जरूर आना, welcome to you. हाँ, तो मैं शर्म नहीं आती अपने मन से? इतने प्रमाणित यूट्यूब चैनल पर, बागेश्वर धाम का यूट्यूब चैनल मतलब प्रमाणित है, हमें ब्याह करना होगा तो हम यूट्यूब से थोड़ी करेंगे, हम माता जी की आज्ञा से कर लेंगे। गजब की हो तो मैं शर्म नहीं आती अपने मन से, है नक्कटू।
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. बागेश्वर बाबा हर्षा रिछारियाच्या लग्नाची अफवा आहे. बागेश्वर बाबा वाचून दाखवत असलेला मेसेज दुसऱ्या व्यक्तीचा आहे. हर्षा रिछारियानं बागेश्वर बाबाला मेसेज केलेला नाही. हा व्हिडिओ एडिट करून व्हायरल करण्यात आलाय.
हर्षा रिचारिया ही महाकुंभात गेल्यामुळे ती चांगली चर्चेत आली आहे. तिला साध्वीही बोलण्यात आलं. त्याचाच फायदा घेत आता बागेश्वर बाबा आणि हर्षा रिचारिया लग्न करणार असल्याचे मेसेज व्हायरल होत आहेत. मात्र या तथ्य नसून आमच्या पडताळणीत दोघं लग्न करणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.